काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
बनावट लग्न करून फसवणूक करणारी आंतरराज्यीय टोळी पोलिसांनी मुद्देमालासह जेरबंद केली आहे. यामध्ये नितीन अशोक उगले यांच्या फिर्यादीवरून 28 जून 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीमध्ये नमूद केलेल्या आरोपींनी संगनमत करून लग्न करून देण्याचं आश्वासन दिलं, मात्र त्यासाठी 2,15,000 रुपये घेतले आणि लग्न करून दिलं. तर त्यानंतर काही दिवसांनीच काही कारणास्तव श्रीगोंद्यात येऊन सासूच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून पळून जाण्याचा प्रयत्न केला. ही घटना श्रीगोंदा न्यायालय परिसरात घडली असल्यामुळे तिचा चांगलाच गाजावाजा झाला. पोलिसांनी नववधूसह तिच्या आईला आणि अजून दोघांना ताब्यात घेतलं होतं. मात्र यामागे असणारी पूर्ण टोळीचा पर्दाफाश पोलिसांना करायचा बाकी होता. त्या अनुषंगानं श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या नेतृत्वाखाली टीमनं तपास करत आरोपी आशा गौतम पाटील, सिमरन गौतम पाटील, शेख शाहरुख, शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील, सचिन बलदेव राठोड या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नितीन अशोक उबाळे, राहणार मुंगसगाव, यांनी फिर्याद दिली की त्यांच्या मुलाचे लग्न आशा पाटील, राहणार यवतमाळ घाटंजी यांच्यावर ठरले आणि त्यांनी लग्न केल्यानंतर 2 दिवस ही मुलगी त्यांच्याकडे राहिली. नंतर त्यांनी देवदेव करून श्रीगोंदा येथे नोटरी करण्यासाठी आणले असता ही मुलगी आणि तिच्याबरोबर असलेले जोडीदार आशा पाटील, सिमरन पाटील, शेख शाहरुख आणि दीपक देशमुख हे श्रीगोंदा येथे आले असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण पळून जाण्याचा प्रयत्न केला असता ते नितीन उबाळे यांची मातोश्री यांनी ह्या सिमरनला धरून ठेवले आणि ती धरल्यानंतर तिने डोळ्यात मिरची पूड टाकल्यामुळं इतर लोकांनी पकडले. पकडून आपल्याकडे आणले तर सदरचा गुन्हा 400 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपासी अंमलदार हे यवतमाळ येथे जाऊन यातील एजंट अर्जुन पाटील, सचिन राठोड आणि युवराज पाटील असे तिघांना अटक केलेली आहे. त्यांचा 11 दिवस PCR घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 चारचाकी गाड्या आणि 22,000 रुपये जप्त केलेले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा अजून आरोपी होण्याची शक्यता आहे. तपासामध्ये यांची मोडस आहे की जी मुले लग्नाची आहेत त्यांना जाऊन लग्न करण्याचं आमिष देऊन त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे काम करतात. अशा राज्यात, परराज्यात किंवा आपल्या जिल्ह्यात अशा प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत.
त्यांच्याकडून रोख रक्कम आणि चारचाकी गाडी जप्त करण्यात आली असून एकूण 13,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. आरोपींना 11 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.